लाईट बंद कर मग
तर
हा हा मग
असतील. तर हे बघा आपण मित्रांनो तवा आणलाय आज आणि परत एकदा आपण आलोय खेकडे दळून पकडण्यासाठी. तर हे बघा असा आवाज करायचा आहे. तुम्ही जर याच्या आधीचे व्हिडिओ पाहिले असतील माझे तर तुम्हाला माहीत असेल. तर बघा आता इथं ही जुरी आहे जुनी, म्हणजे आता आटून गेले, पावसाळ्यात याला पाणी असते. आणि इथं आहे ना पावसाळ्यामध्ये खूप सारे खेकडे भेटतात, गिळंद्या खेकडे. आणि आता या उन्हाळ्यामध्ये त्या पा जमिनीच्या खाली असतात. तर आपण असा आवाज करून आहे ना त्या बाहेर काढणार आहे. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया.
एवढ्या वरून बघत.
हा इथे इथं करा, इथं दोन तीन जागी आहे दाखवा इथं. हा इथे इथे इथं मामी मामी इथं इथं इथं
ए निघायला लागल्यात बरं का आता लय, इथं ना लय निघायला लागल्यात बरं का. अरे मोठी रे ही.
मला फक्त दगडी दिसत.
हा काय ना निघाली. ए पकड का अशी काय ये ग, मी आतून हात घातलाय बघ, व्यवस्थित पकडा. धर धर धर, नीट नीट नीट. हा धर.
मामा इकडे निघली.
कुठं रे, कुठं कुठं कुठं?
अगं
अगं जाऊ नको देऊ. कुठं रे?
धरली रे.
हा मग धरली रे, मग आपण काय सोडत नसतोय.
हो.
काय एकदा धरली का धरली धर.
नाही नाही नाही.
नात करा नात करा नात करा. बघा इकडे आहे ना, हे बघ इथं पण बीळ बीळ मोकळा केला बघ. कुठं का ना, आले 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 लगेच धर लगेच धर. हात घाल डायरेक्ट घाल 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 हात घाल घाल घाल. हा डायरेक्ट हात घालायचा असे का ते पाल्यामध्ये ना, पाल्यामध्ये त्यांना लगेच फास्ट पळता येत नाही. हा हे बघ मस्त मस्त आहे यार, ती मस्त आहे बघ.
साईडून काढून गेलाय. तिकडची बघा. आहे.
हा असं दिले धरली मी तिला लगेच धरायची अशी का मला बरोबर माहीत झालं आता काय ना लय वेळ नाही करून ठेवायला लागत. धरली रे, गेली का? आहे रे चांगले रे ती, एक नंबर धरली रे बरोबर का त्यानं.
आहे काय?
लय मोठे काय
अयो केवढी ती बाबा.
आता रे? हा
दहा दात जायला लागला.
कुठून रे आली सचिन ती एवढी मोठी?
हा वरून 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 आली.
कुठून आली म्हटलं? हा <laughs> आईला रे हा ना बघ ना एकच नंबर भेटली.
लय मोठं आहे ना.
हे का रे <laughs> नेमका मी तिकडे गेलो होती, माझ्या मागून आली का नाही? पण मी असतो का मग ती नसते आली.
हा तुम्ही इथं उभं राहिले.
इथं बस सचिन इथं येऊ दे तिला, डायरेक्ट धर बर का तिला. अरे काय तू थोडीशी बाहेर येऊन द्यायची ना बाळा, आता नाही येणार पळ. तर हे बघा मित्रांनो आपल्याला एवढे खेकडे भेटले. आता मी ओतून दाखवतो. जास्त खेकडे भेटत नाही अजून, म्हणजे त्या दिवशी पण आपल्याला जास्त नाही भेटले. आता आपल्याला आज कालवण करायचे आणि तेवढ्या पुरते तर आपल्याला भेटले.
मामा कुठे बिले?
अशी का हे बघ कितीला आहे आता.
तर आता आपण आहे ना याचा मस्तपैकी कालवण बनवणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मस्त आपल्याला खेकडे भेटले आता गेल्यासारख्या. यावेळेस मस्त भरपूर भेटले ना, त्या दिवशी एकदम थोडे भेटलेले, मस्त भेटले. चला बघा याच्यामध्ये काय काय टाकलं ना,
लाल तिखट, धना पावडर, कांदा मसाला, हळद.
तळून घेतलं ना मसाला, त्याच्यामुळे काय असं काळसर झालं ना, लाल लाल.
हा, मसाला पण टाकलाय ना.
हा का, ते म्हणजे सगळे मसाले टाकून घेतले होते याच्यामध्ये. आता आपल्याला एक खेकडे त्याच्यामध्ये टाकायचे ना ना हा चांगलाच होतं ना.
हा, एवढंच करणार आहे आम्ही, जास्त नाही करणार.
बस ना, लय झालं ते ना मस्त.
हा ना.
हे बघा आता आपण खेकडे त्या मसाल्यामध्ये टाकून घेतल्यात मित्रांनो. सगळं मसाला तळून घेतलेला आणि खेकडे आधी उमजून घेतलेला त्याच्यामध्ये, ते त्याच्यामध्ये आपण टाकले. आता आता मस्तपैकी शिजून द्यायचं एक पंधरा मिनटं. शिजल्यावर दाखवतो तुम्हाला कसं होतं ते. आणि फायनली मित्रांनो आपला खेकडीचा कालवण तयार झालेला आहे बघा मस्तपैकी. जरा हे करून दाखव.
वास मस्त.
हा एक नंबर वास सुटलाय ना, एकदम साध्या पद्धतीने बनवलेला आपला खेकडीचा कालवण. हे बघा मित्रांनो आजचा मेनू बघा, इकडं अंड्याचं कालवण बनवलं वहिनीनं, खेकडीचं कालवण बघू. हम्म
बस
बघ बरं खबर आहे ना कसं झालंय सांग बरं मला. पिला तू नाही खात नाही रे खेकडे? नाही खात ते बरं तुला खायचं का खेकडीचं कालवण?
त्याला नाही खेकडे नाही.
खेकडे खायचे?
पप्पा काय म्हणते ग?
हा मग खायचे तिला, तिला आवडते.
मी बी खाणार आहे.
कसं झालं बघा ना, चांगलं झालं का
मस्त झालं.
खरंच?
हम्म.
मी पण खातोय बघा, मस्त खेकडीचं कालवण आहे.
मग काय ते.
मी पण खाऊन बघतो
तुला घे.
कसं झालं.
ती पोळ्याची भाजी.
ती खातो ना.
त्या गावाकडे त्याला तेच खाल्लं होतं कारखान्याने.
जाऊ दे मोरचं. तर मित्रांनो भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.